मोखाडा तालुका शासकीय तसंच निमशासकीय कर्मचारी पतसंस्था मर्यादित मोखाडा संचालक मंडळ 2025 ते 2030साठी संचालक तसंच अध्यक्षपदी संतोष पाटील व उपाध्यक्षपदी नंदकिशोर पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पतसंस्थेची सभासद संख्या 500 असून या पतसंस्थेनं सभासदांच्या विकासासाठी कर्ज वाटप केलंय. शिक्षण, गृह आणि इतर कोणत्याही कारणासाठी सभासदांनी मागणी केल्यास संचालक मंडळ कर्ज पुरवठा करते. अशा पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध झाल्यानं संचालक मंडळ आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचं अभिनंदन केलं जात आहे. अध्यक्षपदासाठी 15पैकी 11 सभासदांचा पाठिंबा मिळाला असून विद्यमान अध्यक्ष संतोष पाटील गेल्या संचालक मंडळात होते, त्यामुळे अनुभव आणि कामाच्या पद्धतीमुळे त्यांची निवड करण्यात आली. सर्व सभासद यांचे आर्थिक हित संवर्धन करण्यात येणार असून कर्जाचे व्याजदर कमी करण्याचा प्रयत्न करणार तसंच पतसंस्थेचं नाव उंचावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अध्यक्ष संतोष पाटील यांनी सांगितलंय. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.